AHMEDNAGAR Lok Sabha मतदारसंघासाठी 23 एप्रिलला झालेल्या मतदानामध्ये 64% उमेदवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यानंतर मतदान यंत्र कडेकोट बंदोबस्तामध्ये MIDCतील महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाच्या गोदामात सुरक्षितपणे ठेवण्यात आली आहेत. या ठिकाणी पोलीस आणि केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक झाल्यानंतर त्या ठिकाणी मतदान यंत्रही दुसऱ्या गोदामात ठेवण्यात येणार असून मतमोजणी 23 मेला होणार आहे. आज भारत निवडणूक आयोगाचे मुख्य निरीक्षक युवराज नरसिंहन आणि जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी राहुल द्विवेदी यांनी या स्ट्रॉंगरूम परिसराला भेट देऊन या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेची पाहणी करून संबंधितांना काही सूचना दिल्या आहेत. या परिसरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नोंद ठेवली जावी, या ठिकाणाचे CCTV कायम सुरू राहावेत, कडेकोट बंदोबस्त असावा, सध्या काम सुरू असलेल्या प्रत्येक ठिकाणी कामासाठी येणाऱ्या मजुरांची नोंद ठेवली जावी, ओळखपत्राशिवाय कोणालाही प्रवेश देऊ नये अशा सूचना त्यांनी दिल्या आहेत. यावेळी निवडणूक आणि पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahmednagar.
राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.